हॅलो मित्रांनो, मी पिऊला पपई आणि आंबा घालून दिला आणलाय खायला.
खायला देणार आहे का?
हा.
मग कसा पाडणार?
काठीने.
हा, चला मग.
आधी आंबा.
आता पपई कशी पाडणार कृष्णा?
तीच आहे.
हो, इथं एक आहे, इथं एक आहे आणि इथं एक आहे. हे काटे घे. अय पिऊ, हो पपई बाबू वर. काय हो पपई वर. पपई पडली की लावा कृष्णा. आता ही दुसरी पाड. तो की ही लय पिकली या. काय ना पिऊ? पिवड्या बघ, दादाने पपई पाडली.
छोटी.
हा. बघ, पिवळे टाळ्या वाजवते. हा. पिवड्या, वर बघ, वर बघ, हो इकडे, हो इकडे. पडली कृष्णा, पडली पपई.
पिऊ, पिऊ, पपई पाडली. पपई इथं ठेवू आणि आपण आंबा पाडायला जाऊ. चल.
चला जावा.
हाताला दे, हाताला, हाताला.
काय ग बाबू, हात भरला, हात भरला.
त्या आंब्याला आला नाही, ह्या आंब्याला आले. ह्या आंब्याला खाली चला. नाही का?
पडतोय का रे? पिवड्या वर बघ, दाद्याकडे बघ.
पडला.
पडला आंबा, पडला पिवड्या, आंबा पडला. पिऊ, आंबा पडला, आंबा. कुठे या?
हे बघ.
कृष्णाने आंबा पाडला.
बाबा.
हा.
अजून एक तिथं, इथं दोन होत्या.
कुठे येता?
तिकडे.
हो हो, इकडे दोन आंबा आहेत हा. कुठे येता?
ते बघा. ते बघा, तिथे एक आहे.
हा.
तिथं नाही, तिथं.
हा मग.
तिथं दोन आहेत आणि तिथे एक आहे.
ठीक आहे.
हा.
पाड, एक पाड आता फक्त हा, म्हणजे दोघांना एक एक होईल हा.
मित्रांनो, एक पाडले इथला चालवायचा, आता एक ही पाडू. पिऊ, इकडे येऊ नको, तिकडे पाय पडतात. नाही नाही.
काय झालं कृष्णा?
लागलं.
लागलं? काटा मोडला का? बरं जाऊ, चल शेवटचा आंबा पाड, चल लवकर. मी पाडू का? तर चला आता मी कृष्णाला आंबा पाडायला जरा मदत करतो. आंबा पाडायचा कशाला, माझ्या हातालाच येतो या. तर चला मी आता हा आंबा तोडतो. हा रुचिक लागला, रुचिक लागला, हाताला डोळ्याला लागला. चला पिवड्या, पिवड्या आंबा घे तुझा, आंबा घे बाबू, आंबा घे.
मित्रांनो, ही काप ही पाल्यात आंबा आणि लुचिक आपण खाऊ. चला.
रुचिक नसतो खायचा बाबू, आंबा खायचा असतो, पपईन आंबा. ओके, पिवडीला कोण घ्यायचं आता?
चला चल पिऊ.
पिवडीला घ्यायचं कोण?
लुचिक दे.
बरं मी आंबा घेतो, तू पिवडीला घ्या, दे आंबा.
नाही, तुम्ही पिले.
मग पिवला कसं घ्यायचं? पिवडे तुला कोण घ्यायचं का आता?
ठीक आहे.
तू घेतो? घे घे, चला.
आंबा आता कापू, पपई पिकाय ठेवू. उतरले उद्या. पप्पा मास घ्या, पप्पा मास घ्या.
घ्या आंबा, आंबा घ्या.
आंब्याचा रुचिक पाण्याने काढू. चला. आता आंबा कापू.
नको.
आता आपण आंबा कापलाय. आता पिवडी.
खायला लागली पिवडी आधीच.
आधीच तर.
गोड आहे का आंबा?
हा.
खूप गोड आहे ना? वाव.
आंबा आंबे या खायला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.